अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याची मदत झालीच पाहिजे. सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळालेच पाहिजे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळालेच पाहिजे. जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याचशा तालुक्यांमध्ये जो चक्रीवादळाचा पाऊस आला, त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं फार अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि मग फळबाग असेल, लिंबू असेल, मोसंबी असेल, यासुद्धा त्याच पद्धतीने त्याचं नुकसान झालेलं आहे. आणि दुसरी एक अशी आम्ही मागणी केली की उद्धव साहेबांच्या काळामध्ये दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही एका थंबवर झालेली होती आणि ह्या महायुती सरकारने आपल्या जळगावच्या सभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार जर आलं तर मी सातबारा कोरा करणार, कोरा करणार, कोरा करणार, ही असं अशा पद्धतीची त्यांची घोषणा आणि म्हणणं होतं. आणि लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, पण एकवीसशे तर दिलेच नाही, पण जे दिले पंधराशे तेही चार महिन्यापासून पैसे नाही. प्रोत्साहन अनुदान उद्धवसाहेब ठाकरेंनी त्या काळामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पन्नास हजार रुपये जमा झाले होते, परंतु जे बाकी राहिलेले शेतकरी ते सुद्धा या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत आणि ते सुद्धा मिळावे. या तीन चार प्रमुख मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी साहेबांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. आणि या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये, या नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये आठ दिवसामध्ये जर काही शासनाने पावले उचलली नाहीत तर येणाऱ्या आठ दिवसानंतर आम्हाला चक्का जाम आंदोलन हे छेडावं लागेल, हे मी आज प्रशासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो.